ओम शांती. 19 डिसेंबर 1984. या मुरलीचं नाव आहे सर्वश्रेष्ठ सहज आणि स्पष्ट मार्ग. आज बाप दादा विशेष स्नेही, नेहमी सोबत राहणाऱ्या आपल्या मित्रांना पाहत आहेत. प्रत्येक संकल्पात, प्रत्येक कर्मात सोबत देणारे, पावलावर पाऊल ठेवून पुढे चालणारे अशा मित्रांना नेहमी सहज मार्ग अनुभव होतो. कारण बाप आणि श्रेष्ठ सोबती प्रत्येक पावलावर रस्ता साफ आणि स्पष्ट करतात. तुम्हाला फक्त पावलावर पाऊल ठेवून चालायचे आहे. जिथे बाबांचे पाऊल आहे तोच श्रेष्ठ रस्ता आहे. फक्त पाऊल ठेवा आणि प्रत्येक पावलात पदम घ्या. खूप सोपे आहे. बाबा सोबती बनून सोबत करण्यासाठी साकार माध्यमाने प्रत्येक कर्म करून दाखवण्यासाठी साकार सृष्टीवर अवतरित होतात. हे सोपे करण्यासाठी साकारला माध्यम बनवले आहे. साकारमध्ये अनुकरण करणे सोपे असते. बाबांनी सोबत केली कारण बाबा जाणतात की खूप भटकलेले असल्यामुळे थकलेले आहेत, निराश आणि निर्बल आहेत, कठीण समजून नाराज झालेले आहेत. म्हणून पावलावर पाऊल ठेवण्याचे सोपे कार्य बाबा सांगतात. पाऊल ठेवणे तुमचे काम आहे, चालवणे, शेवटपर्यंत पोहोचवणे, प्रत्येक पावलात शक्ती भरणे, थकावट दूर करणे, हे सगळे कार्य बाबांचे आहे. पाऊल ठेवणे म्हणजे संकल्प करणे, आपल्या मनाने चालणे म्हणजे ओरडणे. जबाबदारी घेणारा जबाबदारी घेत आहे तर त्याच्यावर जबाबदारी देणे येत नाही का? साकार माध्यम बनवून तुमच्यासमोर उदाहरण ठेवले तरी मार्गावर चालणे कठीण का? सोपे साधन, सेकंदाचे साधन आहे. फॉलो फादर करायचे आहे. साकार रूप ब्रह्माबाबांनी जे केलं तेच करायचे आहे. प्रत्येक संकल्प तपासून पहा. बाबांचा संकल्प तो माझा संकल्प आहे का? कलियुगातील जुन्या समजुतीने, देह अहंकाराने आतापर्यंत संकल्प करत होते. या मार्गावर चालण्याने जंगलात भटकून गेले. हदची सोबत आकर्षित करते, मग ती संबंधाची असो की साधनांची असो. या आकर्षणामुळेच साधन वा संबंधीला सोबत करतात. अर्धा कल्प ह्या सोबतीचा अनुभव घेतला. मदत आहे की फसवणूक आहे? 63 जन्मांचे अनुभवी आहात ना? एक वेळा फसवल्या गेल्यावर पुन्हा फसवले गेले तर त्याला भाग्यहीन म्हणतात. आता तर स्वतः भाग्यविधाताने, ब्रह्माबाबाने सगळ्या ब्राह्मणांच्या जन्मपत्रीमध्ये श्रेष्ठ भाग्याची रेषा ओढली ना? भाग्यविधाताने तुमचे भाग्य बनवले. भाग्यविधाता बाप असल्यामुळे प्रत्येक ब्राह्मण मुलाला भाग्याने भरपूर भंडार वरसा म्हणून दिला. विचार करा, भाग्याच्या भंडारच्या मालिकचे मुलं, त्यांना काय कमी राहू शकते? भाग्याच्या खजान्याचे मालिक बनले. नेहमी हे लक्षात ठेवा की मी श्रेष्ठ सोबत्याच्या सोबत आहे. स्वतःला अधिकारी मानता आणि अधीन होता.
भाग्यविधाताचे मुलं आहेत आणि विचार करतात, कदाचित माझं भाग्यच असं आहे. म्हणून स्वतःला ओळखा आणि नेहमी स्वतःला प्रत्येक वेळ सोबती समजून चला. बापदादा म्हणतात, भाषण करणारे तर खूप आहेत, पण आपल्या प्रत्येक कर्माने भाषण करणारे कोटीमधून कोणी असतात. बापदादा म्हणतात, नेहमी स्वतःला डबल लाईट फरिश्ता अनुभव करा. फरिश्ता म्हणजे ज्याची दुनिया एक बाप आहे. असे फरिश्ते बाबांनाही आवडतात. फरिश्ता म्हणजे देह आणि देहाच्या संबंधाशी आकर्षणाचे नाते नाही. निमित्त मात्र देहामध्ये आहेत आणि देहाच्या संबंधी बरोबर कार्य करतात. कोणाशीच लगाव नाही, कारण फरिश्त्यांचे कोणाशीच नाते नसते. फरिश्ते फक्त बाबांशीच संबंध ठेवतात. आत्ताच देहामध्ये कर्म करण्यासाठी येतात आणि आत्ताच देहातून न्यारे. फरिश्ता एका सेकंदात इथे तर एका सेकंदात तिथे, कारण उडणारे आहेत. फरिश्ते नेहमी उडती कलावाले असतात. फरिश्ता स्मृती स्वरूप बना. ओम शांती.